रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राजस्थानात एक लाख बावीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयाचा हिंदुस्तान एअरोनॉटिक्सशी बासष्ट हजार कोटी रुपयांचा करार. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. I S S F कनिष्ठ गट विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या पन्नास मीटर रायफल प्रोन प्रकारात भारतीय नेमबाजांनी तिन्ही पदकं पटकावली. आणि आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्यासाठी पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यात लढत सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज राजस्थानात बन्सवारा इथं एक लाख बावीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन तसंच उद्घाटन केलं. या प्रकल्पांमध्ये सातशे मेगावॅट क्षमतेच्या आणि बेचाळीस हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माही बन्सवारा राजस्थान अणुऊर्जा प्रकल्पाचा समावेश आहे. तसंच आरोग्यसेवा, पाणीपुरवठा, सौर ऊर्जा इत्यादी प्रकल्पांचा समावेश आहे. त्याशिवाय त्यांनी राज्यातल्या तीन नवीन रेल्वे स्थानकांचं उद्घाटन केलं. राजस्थान एका ऐतिहासिक पर्वाचा साक्षीदार असून राज्यात नव्वद हजार कोटी रुपयांचे ऊर्जा प्रकल्प सुरू झाल्यामुळे भारताच्या ऊर्जा क्षेत्रात महत्त्वाचं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. आधीच्या सरकारने ऊर्जा क्षेत्राकडे दुर्लक्ष केलं होतं, परंतु गेल्या दशकात वीज निर्मिती क्षेत्रात भरीव काम झालं असून स्वच्छ ऊर्जा निर्मिती ही लोकचळवळ झाली आहे, असं ते म्हणाले. आत्मनिर्भर भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी नागरिकांनी स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन द्यावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. संरक्षण मंत्रालय हिंदुस्तान एअरोनॉटिक्सकडून एम के वन ए प्रकारची सत्त्याण्णव विमानं खरेदी करणार आहे. त्यासाठी बासष्ट हजार कोटी रुपयांच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या असून दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस या वर्षात ही विमानं हवाई दलात दाखल व्हायला सुरुवात होईल. पुढच्या सहा वर्षात सर्व विमानं हवाई दलाच्या ताब्यात येतील. या विमानांमध्ये चौसष्ट टक्के घटक स्वदेश निर्मिती असतील. याखेरीज उत्तम रडार, स्वयंरक्षा कवच आणि इतर अद्ययावत यंत्रसामुग्री आणि उपकरणांमुळे आत्मनिर्भरतेच्या अभियानाला चालना मिळणार आहे. सुमारे एकशे पाच भारतीय कंपन्या यात थेट सहभागी असतील आणि दरवर्षी अकरा हजार प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार त्यातून मिळेल. राष्ट्रीय हायड्रोजन मिशन आणि हरित ऊर्जेवर अधिक भर देऊन शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन केंद्रीय बंदरं, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी केलं आहे. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणात इलेक्ट्रिक ट्रकच्या नवीन ताफ्याला आज त्यांनी हिरवा झेंडा दाखवला, त्यावेळी ते बोलत होते. मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत हरित वाहतुकीला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार सर्व आवश्यक ती पावलं उचलत असल्याचं ते म्हणाले. मेरीटाईम इंडिया व्हिजन दोन हजार तीसवर सरकार काम करत असून त्यामुळे भारताला जहाजबांधणी क्षेत्रात अव्वल देशांमध्ये स्थान मिळू शकेल, असंही सोनोवाल यावेळी म्हणाले.
तंत्रज्ञानाद्वारे बँकिंग सेवा सुधारणं आणि नवकल्पनांना महत्त्व देणं गरजेचं आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्या आज पुण्यात बँक ऑफ MAHARASHTRA च्या एक्याण्णवाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. देशाच्या आर्थिक विकासात वित्तीय संस्थांचा महत्त्वाचा वाटा आहे, असं त्या म्हणाल्या. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांनी लघुउद्योगांसाठी युवकांना कर्ज आणि इतर सेवा द्याव्यात, अशी सूचना त्यांनी केली. सीतारामन यांनी बँक ऑफ MAHARASHTRA च्या नवीन औद्योगिक कार्यालयाचं उद्घाटन आणि झेन लाईफ मोबाईल बँकिंग ॲपचं लोकार्पणही केलं. सेवा पर्व या विशेष मालिकेत आज जाणून घेऊया संरक्षण निर्यात क्षेत्राविषयी.
गेल्या अकरा वर्षात भारताच्या संरक्षण क्षेत्राचं सामर्थ्य वाढलं असून आत्मनिर्भर होण्याकडे त्याची वाटचाल सुरू आहे. संरक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाच्या समावेशासह अनेक क्रांतिकारी बदल झाले आहेत. त्यामुळे उत्पादन झपाट्यानं वाढत आहे. यापूर्वी भारताला संरक्षण सामुग्री आयात करावी लागत असे, मात्र आता भारत जगातल्या प्रमुख निर्यातदार देशांपैकी एक झाला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देशाची संरक्षण सामुग्री निर्यात तेवीस हजार सहाशे बावीस कोटी रुपयांपर्यंत पोहोचली. भारत आता अमेरिका, फ्रान्स आणि अर्मेनियासह शंभरहून अधिक देशांना संरक्षण सामुग्रीची निर्यात करतो. यात bullet proof jacket, patrol boat, helicopters, radar इत्यादींचा समावेश आहे. भारत हा संरक्षण सामुग्री निर्यात करणारा जगातला सर्वात मोठा देश करण्याचं उद्दिष्ट असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.
आपने देखा है कि कैसे ऑपरेशन सिंदूर ने आत्मनिर्भर भारत की ताकत दिखाई है. आज दुनिया भारत के डिफेंस इकोसिस्टम की चर्चा कर रही है और इसके पीछे एक ही कारण है, हमारी सेनाओं का मेक इन इंडिया पर भरोसा. पिछले दस वर्षों में भारत एक बड़ा डिफेंस एक्सपोर्टर बना है. अब हमारा लक्ष्य है दुनिया के टॉप डिफेंस एक्सपोर्टर्स में भारत का नाम भी शामिल हो.
आत्मनिर्भरतेच्या तत्वावर भारताचं संरक्षण धोरण आधारलेलं आहे. येणाऱ्या काळात संरक्षण क्षेत्र बळकट करून विकसित भारताचं ध्येय साध्य करणं हे सरकारचं उद्दिष्ट आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी झाली आहे. डीआरडीओ अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेनं विकसित केलेल्या या अत्याधुनिक क्षेपणास्त्राचा पल्ला दोन हजार किलोमीटरचा असून रेल्वे मार्गावर चालत्या प्रक्षेपण यंत्रणेद्वारे प्रक्षेपित होणारं हे पहिलं क्षेपणास्त्र आहे. फिरत्या यंत्रणेमुळे हे क्षेपणास्त्र कोणत्याही प्रकारच्या पृष्ठभागावरून कमी प्रकाशात आणि त्वरित प्रक्षेपित करता येणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी ही चाचणी यशस्वी झाल्याबद्दल डीआरडीओ, स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड आणि सैन्य दलांचं अभिनंदन केलं आहे.
वस्तू आणि सेवा करांमध्ये केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या. या अंतर्गत जीएसटीचा बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा टप्पा रद्द झाला असून फक्त पाच आणि अठरा टक्के अशा दोन टप्प्यांमध्येच जीएसटी आकारला जात आहे. यामुळे दैनंदिन वापराच्या अनेक वस्तूंच्या किमती कमी झाल्या आहेत. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
वाहतूक पर्यावरणस्नेही आणि परवडण्याजोगी बनवण्यासाठी सरकारनं सायकल उद्योगावरला जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्के केला आहे. यामुळे सायकलचे दर आधीपेक्षा कमी होणार आहेत. विद्यार्थी, तरुण व्यावसायिक आणि फिटनेसची आवड असलेल्या लोकांना सायकल घेणं आता सहज शक्य होणार आहे. अनेक छोट्या व्यावसायिकांसाठी सायकल एक महत्त्वाचं साधन असतं. दर कमी झाल्यामुळे त्यांना सायकल परवडणाऱ्या दरात उपलब्ध होईल, तसंच त्यांच्या पैशाची बचतही होणार आहे. विशेषतः ग्रामीण भाग, निमशहरी भागातल्या नागरिकांसाठी सायकलचे दर कमी झाल्यामुळे नव्या संधीची दारं उघडणार आहेत. शिवाय यामुळे पेट्रोल, डिझेल इंधनाची बचत होऊन पर्यावरण रक्षणालाही हातभार लागणार आहे. सायकलची मागणी वाढल्यामुळे सायकल उत्पादक कंपन्यांनाही मोठा फायदा होणार आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाच्या विकासासाठी ही बाब अतिशय महत्त्वाची ठरणार आहे.
I S S F कनिष्ठ गट विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आज महिलांच्या पन्नास मीटर रायफल प्रोन प्रकारात भारतीय नेमबाजांनी तिन्ही पदकं पटकावली. अनुष्का ठोकूर हिनं सुवर्णपदक, अंशिकाला रौप्य पदक तर आद्या अग्रवालने कांस्यपदक जिंकलं. पुरुषांच्या स्पर्धेत भारताच्या दीपेंद्र सिंग शेखावत याने रौप्य पदक तर रोहित कन्यान याने कांस्यपदक जिंकलं. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज दुबईत बांगलादेश आणि पाकिस्तान यांच्यात सुपर फोर फेरीचा सामना सुरू आहे. बांगलादेशानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. या सामन्यातला विजेता संघ भारताविरुद्ध अंतिम सामना खेळेल. काल झालेल्या सामन्यात बांगलादेशाला नमवून अंतिम फेरीत स्थान निश्चित केलेला भारतीय संघ उद्या संध्याकाळी श्रीलंकेविरुद्ध सुपर फोर फेरीतला तिसरा सामना खेळणार आहे. जागतिक पातळीवर अनेक आव्हानं आणि अनिश्चित वातावरण असूनही भारताची वाटचाल लक्षणीय असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज उत्तर प्रदेशात ग्रेटर नॉयडा इथं आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं उद्घाटन करताना बोलत होते. आत्मनिर्भरतेचा मंत्रच भारताला तारून नेईल असं ते म्हणाले. येत्या सोमवारपर्यंत चालणाऱ्या या मेळ्यात उत्तर प्रदेशातल्या विविध हस्तकला, परंपरा, आधुनिक उद्योग, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग तसंच उदयोन्मुख उद्योजक एकाच व्यासपीठावर एकत्र आले आहेत. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान आणि जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी नवी दिल्लीत राष्ट्रीय जलसुरक्षा उपक्रमाचा आरंभ केला. मनरेगाच्या निधीतून होणाऱ्या जलसंधारणाच्या कामांसाठीचा पासष्ट टक्के निधी हा दुष्काळी आणि दुर्गम भागासाठी राखून ठेवला जाईल, तसंच चाळीस टक्के निधी हा जिरायत भागातल्या कामांसाठी वापरला जाईल असं चौहान यांनी यावेळी सांगितलं. जलसुरक्षा आणि ग्रामीण विकासाच्या दृष्टीने हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं सी आर पाटील यावेळी म्हणाले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राजस्थानात एक लाख बावीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा प्रधानमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ.
लढाऊ विमानांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयाचा हिंदुस्तान एअरनॉ एअरोनॉटिक्सशी बासष्ट हजार कोटी रुपयांचा करार. स्वदेशनिर्मित अग्नी प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी. I S S F कनिष्ठ गट विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या पन्नास मीटर रायफल प्रोन प्रकारात भारतीय नेमबाजांनी तिन्ही पदकं पटकावली. आणि आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात स्थान मिळवण्यासाठी पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यात लढत सुरू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRAच्या MUMBAI केंद्राच्या.